नमस्कार, आपण पाहत आहात SBN MARATHI आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर काळाच्या पडद्याआड, रुग्णालयात झाले दुःखद निधन. राष्ट्रपतींनी ट्विटरवरून वाहिली श्रद्धांजली. शिवसेना भाजपसाठी डोकेदुखी बनलेला जालनाच्या जागेचा तिढा सुटला. मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीनंतर खोतकरांनी माघार घेतल्यानं दानवेंचा मार्ग मोकळा. किसान जवान मजदूर पार्टीच्या माध्यमातून शेतकरी संघटना लोकसभेच्या रिंगणात. राज्यातील वीस मतदारसंघात लढवणार निवडणूक. रघुनाथदादा पाटील. पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे माझ्या सल्ल्यानंतरच उद्ध्वस्त केले. शरद पवारांचा चाकणमध्ये गौप्यस्फोट. एअर स्ट्राईकवरून पुन्हा राजकारण तापण्याची शक्यता.
मला म्हणले की तुम्ही संरक्षण मंत्री होता देशाचे, तुम्हाला या गोष्टीची माहिती आहे, तर काय करावं? म्हणजे काय करावं याची चर्चा करण्याचं कारण नाही. या दहशतवाद्यांचे जे अड्डे आहेत ते अड्डे उद्ध्वस्त करण्याचा अधिकार सैन्य दल, हवाई दल आणि नाविक दल या तिघांना द्या. पूर्ण अधिकार त्यांना द्या. त्यांना हवा आहे त्यावेळेला हव्या त्या पद्धतीनं, हव्या त्या टोकापर्यंत हे उद्ध्वस्त करा, हा फक्त आदेश त्यांना द्या. माझी खात्री आहे की या देशातले जवान या देशाला या संकटातून वाचवल्याशिवाय राहणार.
ऐन लोकसभेच्या तोंडावर धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर not reachable. चित्रपटात व्यस्त असल्याने निवडणुकीकडे फिरवली पाठ. भाजपची टीम चौकीदार सज्ज. मोदींसह भाजप नेत्यांनी ट्विटर अकाउंटचं नाव बदललं. नावापुढे चौकीदार हा शब्द लावत उघडली मोहीम. पंकजा मुंडेंच्या घरात दारूची फॅक्टरी. ऊसतोड मजूर महामंडळ रद्द करायला वारसाची सही. धनंजय मुंडेंचा धक्कादायक आरोप.
राशन मिळालं आम्ही आणि मताला दिलं. असं कसं झालं? म्हणून खासदाराची योग्यता तरी त्यांना माहिती आहे काय? ग्रामपंचायतच्या सदस्याचे काय काम असू शकते माहिती आहे? अरे शेतकरी म्हणून खरीप आणि रबी तरी आमच्या बहिणीला कळत असेल का तुम्हाला सांगा ना. पण तरी आज या लोकप्रतिनिधी म्हणतात नाव केलं सगळ्या जिल्ह्यात, जिल्ह्याचं गेलं तर गेलं, सगळ्यांचंच गेलं. म्हणून ही निवडणूक आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं फार महत्वाची आहे.
सांगली लोकसभा काँग्रेसच्या उमेदवारीसाठी पृथ्वीराज पाटलांच्या कार्यकर्त्यांनी कसली कंबर, सोशल मीडियावर पोस्टचा धुमाकूळ. अमरावतीत रवी राणांचा युवा स्वाभिमानी पक्ष महाआघाडीसोबत, अमरावतीच्या जागेवर लढणार नवनीत राणा. कृष्णेच्या नदीपात्रात रंगला चक्क क्रिकेटचा डाव. ऐन निवडणुकीत नदीची पाणी पातळी घटल्यानं सांगली शहराला भासणार पाण्याची कमतरता. हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज road, Miraj.
Headline प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
मेरा पहला फोर जी नेटवर्क था एयरटेल यार, फिर मैंने छोड़ दिया। You know, मैंने भी सस्ते वस्ते के चक्कर में मैंने नेटवर्क ट्राई किया, फिर पता चला जो मेरा पहला नेटवर्क था उसमें अनलिमिटेड फ्री कॉलिंग, ढेर सारा डेटा और फास्टेस्ट स्पीड है। इसमें तीनों चीजें एक साथ मिल रही है। वापस एयरटेल।
एक्चुअली ना, बिल्कुल सही किया। सब कुछ ट्राई करना चाहिए, वरना सही गलत का पता कैसे चलेगा?
या मैन।
हाँ, मैं ही बोल रही हूँ, सब कुछ ट्राई करो फिर सही चुनो।